भारतात जावई आणि सासरचं नातं अत्यंत आदरयुक्त मानलं जातं. जावई हा अनेकदा मुलासारखाच मानला जातो आणि त्यामुळे अनेकदा असा समज होतो की त्याचा सासरच्या मालमत्तेवर काहीतरी हक्क असावा. पण कायद्यानुसार यामध्ये सत्य किती आहे? जावयाला सासरच्या मालमत्तेवर खरोखर काही अधिकार मिळतात का? याबाबत अनेक गैरसमज पसरलेले आहेत. त्यामुळे याचं स्पष्टीकरण करणं आवश्यक आहे. तर हिंदू कायद्यानुसार परिस्थिती. हिंदू उत्तराधिकार कायदा 1956नुसार जावयाला थेट कोणताही अधिकार नाही. तथापि जर पत्नीला वडिलांकडून malamatta वारसाने मिळाली असेल, तर त्या मालमत्तेचा भाग जावई अप्रत्यक्षपणे वापरू शकतो. म्हणजेच मालकी पत्नीच्या नावे असते, पण त्या वापरातून जावई लाभ घेऊ शकतो. याशिवाय जर सासरची malamatta वडिलोपार्जित असेल, तर सासऱ्याच्या मुलीला म्हणजे जावयाच्या पत्नीला तिचा हिस्सा मिळतो. जावई त्याचा उपयोग पत्नीच्या माध्यमातून करू शकतो, पण थेट दावा करू शकत नाही. तसेच कायदेशीर मार्ग,मृत्युपत्र आणि गिफ्ट. तर जावयाला सासरकडून malamatta मिळवण्याचा एकमेव कायदेशीर मार्ग म्हणजे मृत्युपत्र किंवा गिफ्ट दीड. सासरे स्वतःच्या इच्छेने जावयाला कोणतीही malamatta मृत्युपत्रामार्फत देऊ शकतात. अशी malamatta कायदेशीररित्या जावयाच्या हक्कात येते, परंतु केवळ सासऱ्याच्या इच्छेने. दुसरा मार्ग म्हणजे गिफ्ट. म्हणजे सासऱ्यांनी जावयाला malamatta जिवंतपणी भेट दिल्यास ती गिफ्ट डीडद्वारे रजिस्टर केली जाऊ शकते. हे दोन्ही मार्ग जावयासाठी वैध ठरतात. तर मुस्लिम कायद्यानुसार वेगळी व्यवस्था असते. जर सासरा मुस्लिम असेल, तर त्याला शरियत कायदा लागू होतो. शरियतनुसार मृत्युपत्राद्वारे सासरा आपल्या एकूण संपत्तीपैकी एक तृतीयांश भाग वाटू शकतो. उर्वरित malamatta ठराविक वारसामध्येच विभागली जाते. त्यामुळे मुस्लिम सासऱ्याला जरी जावयाला malamatta द्यायची असली, तरी ती फक्त एका मर्यादेतच देता येते. जावयाचा सासरच्या मालमत्तेवर हक्क असतो का? सर्वप्रथम स्पष्ट करून सांगायला हवं की कोणत्याही धर्मातील हिंदू, मुस्लिम किंवा ख्रिश्चन जावयाला सासरच्या मालमत्तेवर थेट कोणताही कायदेशीर हक्क नसतो. फक्त नातं जरी वडील मुलासारखं असलं तरी कायद्यानं जावयाला वारस म्हणून ओळख दिलेली नाही. वारसा हक्क केवळ त्या कुटुंबातील थेट सदस्यांनाच मिळतो, जसं की मुलगा, मुलगी, पत्नी इत्यादी. दरम्यान जावई हा सासरच्या मालमत्तेचा थेट वारसदार नाही. मात्र जर सासऱ्यांनी मृत्युपत्र किंवा गिफ्टद्वारे malamatta दिली, तर ती त्याच्यावर वैध ठरते. पत्नीला मिळालेली malamatta अप्रत्यक्षरित्या जावयाच्या वापरात येऊ शकते. मुस्लिम कायद्यात थोडी अधिक मर्यादा आहे. त्यामुळे भावनिक नात्याबरोबरच कायद्याच्या चौकटीत हे संबंध समजून घेणं अत्यंत गरजेचं आहे. तर दिलेली माहिती आवडली असल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.